गेवराई तालुक्यात सुशी येथे शिवमहापुराण कथेची उत्साहात सांगता करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात गेवराई तालुक्यातील सुशी येथे भाविक भक्त आज बुधवार दिनांक आठ मे रोजी दुपारी चार वाजता उपस्थित झाले होते. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गेवराई तालुक्यातील सुशी या ठिकाणी शिवमहापुराण कथेचे मंदिरामध्ये आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त यांनी या शिवमहापुराण कथेचा लाभ घेतला. हर हर महादेवाच्या गजराने परिसर दणाणून गेला. यावेळी संत महंतांसह भाविक भक्त, नागरिक, भजनी मंडळ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
असे सगळे यजमान तयार करून कधी कधी नगदी दक्षिणा असली तर नगदी, नाही तर मग खळ्यावर असं करत करत कार्यक्रम करून घेतला. तो काळच तसा होता, तो काळच तसा होता. पैशापेक्षा त्या काळात प्रेमाला जास्त किंमत होती, लक्षात ठेवा. आजही नाव पैशानं निघत नसतं, नाव प्रेमानं निघत असतं. म्हणून आजही बाबांचं नाव काढलं बऱ्याच लोकांच्या डोळ्यात पाणी येतं, बऱ्याच लोकांना त्यांची आठवण येते, बऱ्याच लोकांना लक्षात येतं. आणि खरंच जे आमचे सवंगडी आमच्या वयाचे आता पस्तीस चाळीस चाळीशीच्या आतले.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती.